नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे ना कळत्या मुलांना गाडी शिकवणे. ज्या मुलांना कळत नाही, ज्या मुलांना समजत नाही, ज्या मुलांना जाणीव नसते, अनुभव नसतो, तसेच जी मुले लहान असतात अशा ना कळत्या मुलांना, ना जाणत्या मुलांना, लहान वयाच्या मुलांना गाडी शिकवणे म्हणजे जीवन बिघडवणे होय. कारण या मुलांना काही समजत नाही, या मुलांना तेवढं काही कळत नाही, या मुलांना जाणीव नसते. या मुलांना जर गाडी शिकवली त्यांना गाडी येईल, परंतु ती गाडी नीट चालवू शकणार नाहीत. कारण मुलेही नादान असतात, ना समज असतात, तेवढी काही त्यांना जाणीव नसते. या मुलांचं मन कोमल असते, नाजूक असते. फुलाप्रमाणे ही मुले कोमल असतात, नाजूक असतात. तसेच त्यांच्या बुद्धीचा तेवढा विकास झालेला नसतो. त्यांना वाईट काय, चांगलं काय हे समजत नसतं. आणि अशा लहान मुलांना गाडी शिकवणे व चालवायला देणे म्हणजे त्यांचं सुंदर जीवन बिघडवणे होय. म्हणून अशा मुलांना गाडी शिकू नये, त्यांना गाडी चालवायला देऊ नये. या मुलांना शिकवा शिक्षण. या मुलांना प्रथम शिक्षण शिकवा, त्यांच्या बुद्धीचा विकास करा, त्यांचे जीवन चांगलं बनवा, त्यांना योग्य दिशा दाखवा, योग्य मार्ग दाखवा, त्यांना शिस्त आणि वळण लावा, त्यांना चांगल्या गोष्टी समजून सांगा. त्यांचे जीवन आनंददायक होईल, रंगमय होईल, छान होईल, दर्जेदार होईल, उत्तम होईल. अशा रीतीने त्यांचा त्यांच्यासाठी प्रयत्न करा. त्यांना आताच मोबाईल देऊ नका, या आता त्यांना गाडी घेऊन देऊ नका, या गाडी शिकू नका. कारण आज वाहतूक फार मोठी वाढलेली आहे. आज प्रत्येकांजवळ गाड्या झालेल्या आहेत. बस, ॲटो, जीप, मोटारसायकली, ट्रक हे वाहनं भरपूर प्रमाणात वाढलेली आहेत. आणि रस्त्यावर फार मोठा गदारोळ असतो आणि फार मोठी गर्दी असते आणि भराभर भराभर वाहनं जात असतात. आणि अशा वेळेस या लहान मुलांना जर गाडी चालवायला दिली तर अशा मुलांना व्यवस्थित गाडी चालवता येईल का? कारण ही मुले काही सावध राहून गाडी चालवणार नाहीत, कारण त्यांना उत्साह असतो, त्यांना कौतुक असतं, ते उत्सुक असतात गाडी चालवण्यास आणि त्यांना जोश असतो आणि ते या उत्साहाच्या भरात, या जोशच्या भरात फार जोरात गाडी चालवतात. त्यांचा वेग फार मोठा जास्त असतो आणि अशा वेळेस त्यांना भान राहत नाही, ते सावध नसतात आणि अशा वेळेस त्यांना कोणती जाणीव नसते आणि अशा वेळेस ते एखाद्या दुसऱ्या वाहनाला ठोकतात, नसता ब्रेक फेल होते, नसता त्यांना वाढवलेला वेग आवरता येत नाही आणि यामुळे अपघात होतो, ॲक्सिडेंट होतो आणि दवाखान्यात जाण्याची वेळ येते आणि जीवनाचा सत्यानाश होतो, सुंदर जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून अशा नादान मुलांना, अशा नासमज मुलांना, अशा जाणीव नसलेल्या, अनुभव नसलेल्या, कळत नसलेल्या अशा नाजूक कोमल मुलांना आताच गाडी शिकू नये आणि त्यांना गाडी चालवायला देऊ नये आणि त्यांचे जीवन बिघडू नये. गाडी आणि मोबाईल या दोन वस्तू देऊन त्यांचं जीवन बिघडू नये, कारण गाडी आणि मोबाईलने जीवन बिघडत असतं. एकदा गाडीची आणि मोबाईलची उत्सुकता लागली, या सवय लागली की ती थांबता थांबत नाही. तुमच्या माघारी सुद्धा मुले न विचारता, तुम्हाला न विचारता गाडी घेऊन जातील, मोबाईल घेतील आणि यामुळे कुठं काय होऊन बसेल काही सांगता येत नाही, कारण वेळ कशी येईल हे काही सांगता येत नाही. म्हणून अशा मुलांना गाडी चालवायला देऊ नका आणि त्यांचे जीवन संकटात, अडचणीत टाकू नका. तर त्यांना चांगलं शिक्षण द्या, त्यांना शिकवा, त्यांना घडवा, त्यांचा आधी जीवनाचा पाया पक्का करा. त्यांचं ते बालपण आहे, त्यांना खेळू द्या, बागडू द्या, त्यांना चांगलं शिक्षण द्या. भलत्या गोष्टीत त्यांना सवय लावू नका. त्यांना आधी हे कळू द्या, हे जग कसं आहे, जीवन कसं आहे, कसं वागावं, कसं बोलावं, कसं चालावं, व्यवहार कसा करावा, कृती कशी करावी, आचरण कसं करावं, कसं राहावं, हे त्यांना आधी शिकू द्या. त्यांना पंख फुटू द्या, त्यांना पंख फुटू द्या.
जेणेकरून या जगामध्ये ते वावरू शकतील, झेप घेऊ शकतील. म्हणून त्यांना आधी शिकू द्या, त्यांना आधी घडू द्या, त्यांना आधी मार्ग आणि योग्य मार्ग, योग्य दिशा सापडू द्या, त्यांना जाणीव होऊ द्या, प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक प्रसंगाची त्यांना ओळख होऊ द्या, प्रत्येक बाबीची, प्रत्येक गोष्टीची, घडामोडीची, सर्व काही गोष्टीची त्यांना जाणीव होऊ द्या, त्यांना ओळख होऊ द्या. परंतु लगेच त्यांना जर गाडी दिली तुम्ही, थोडी मोठे झाले की लगेच गाडी दिली तर मात्र कोणतं ना कोणतं संकट आल्याशिवाय राहत नाही. म्हणून अशा मुलांना गाडी देऊ नका. कारण कारण ही मुले उत्साहाच्या भरात जोरात गाडी चालवतात, कशी गाडी चालवतात, गाडी चालता चालवताना मोबाईलवर बोलतात, फोनवर बोलतात, आपल्या धुंदीत आपल्या मस्तीत गाडी चालवतात. त्यांना जाणीव नसते, त्यांना अनुभव नसतो, त्यांना माहिती नसते, ते अज्ञानी असतात. म्हणून अशा मुलांना तुम्ही हातभार लावू नका. अशा मुलांना गाडी देऊन या मोबाईल देऊन त्यांचं जीवन बिघडू नका. तर मित्रांनो, अशा मुलांना शिक्षण शिकवा, चांगलं मार्गदर्शन करा, त्यांना वेळ द्या, त्यांचा अभ्यास घ्या, त्यांना जीवनाची खरी कहाणी सांगा. जीवन काय आहे, जीवन कसं आहे, जीवन कसं जगायचं असतं, येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा सामना कसा करायचा असतो, परिस्थितीवर कशी मात करायची असते, जीवन कसं जगायचं असते, जीवन म्हणजे काय आहे, जीवन म्हणजे एक संघर्ष आहे, एक लढा आहे, एक योद्धा आहे, एक युद्ध आहे. म्हणून हे तुम्ही त्यांना शिकवा, त्यांना व्यवहार शिकवा, व्यावसायिक ज्ञान द्या, जनरल ज्ञान शिकवा, प्रत्येक घडामोडीची, बाबीची त्यांना माहिती द्या, त्यांना या जगामध्ये वावरू द्या, त्यांना आधी भरपूर कळू द्या, त्यांना जाणीव होऊ द्या, त्यांना हुशार होऊ द्या, तल्लख होऊ द्या आणि ज्ञानी होऊ द्या, समजदार शहाणी होऊ द्या, त्यांच्या बुद्धीचा विकास होऊ द्या, त्यांना आत्मविश्वास येऊ द्या. आणि नंतर चांगला परफेक्ट झाल्यावर तो चांगला सुधारल्यावर, त्याचा चांगला त्याची चांगली प्रगती, विकास झाल्यावर, सर्वांगीण प्रगती झाल्यावर, त्याला सर्व कळू लागल्यावर, सर्व जाणीव होऊ लागल्यावर, सर्व माहीत झाल्यावर त्याला गाडी घेऊन द्या आणि गाडी घेऊन द्या आणि नंतर त्याला गाडी तुम्ही शिकू शका शकता. परंतु लहानपणी जेव्हा कळत नसतं, जेव्हा जाणीव नसते, जेव्हा काही माहिती नसते, फक्त जोश असतो, उत्साह असतो, अशा वेळेस लेकरांना गाडी शिकू नका. गाडी शिकून त्यांचे जीवन बिघडू नका, त्यांचे जीवन नरकमय बनवू नका. जेव्हा ते लहान असतात तेव्हा त्यांना चांगल्या वाईट गोष्टीची जाणीव करून द्या, खऱ्या आणि खोट्या गोष्टी जाणीव करून द्या, चांगल्या जीवनाची माहिती करून द्या, सर्व गोष्टीची, सर्व बाबीची माहिती करून द्या. त्यांच्यासोबत चर्चा करा, त्यांना वेळ द्या, त्यांचा अभ्यास घ्या, त्यांच्या अडचणी प्रश्न समजून घ्या. वाईट गोष्टी त्यांना सवय लावू नका, त्यांना समजून सांगा कोणती गोष्ट चांगली आहे, कोणती गोष्ट वाईट आहे हे त्यांना समजून सांगा, प्रेमाने समजून सांगा. केवळ भलता लाड करू नका. कधी धाक द्या, कधी धाकाने, कधी लाडाने यांची वाढ करा. नुसता लाड करत बसाल तर ही मुलं सुधारणार नाही, यांचं जीवन सुधारणार नाही. म्हणून त्यांना व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे हाताळा आणि त्यांचे जीवन सुंदर बनवा. परंतु तुम्ही या मुलांना गाडी घेऊन देता, लहानपणीच गाडी घेऊन देता, त्यांना लहानपणीच गाडी शिकवता, परंतु या मुलांना जाणीव नसते, काही माहिती नसते, कशाची पर्वा नसते, कोणता अनुभव नसतो, शहाणपण नसते, समजदारी नसते. आणि अशा गोष्टीमुळे जास्त वेगाने गाडी हे चालवतात. कोणी कोणी तर गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलतो, आपल्या धुंदीत, आपल्या मस्तीत गाडी चालवतात, त्यामुळे ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो आणि जीवन बेचिराख होते. म्हणून अपघात घडण्याचे मुख्य कारण म्हणजे या लहान मुलांना, या नाकळत्या मुलांना, या नासमज मुलांना, या जाणीव नसलेल्या मुलांना गाडी शिकवणे आणि त्यांना गाडी चालवायला देणे होय. म्हणून मित्रांनो, या नासमज, नादान, नाकळत्या मुलांना गाडी देऊ नका आणि त्यांचं जीवन बर्बाद करू नका. म्हणून अपघात घडण्याचं हे कारण मुख्य आहे. म्हणून या मुलांना, लहान मुलांना गाडी देऊ नका आणि त्यांचं जीवन बिघडू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.